नाही नाही म्हणतात अजिंक्य दादा. आखो आखो से आखो से तू काय लिहिले? आखो से हाईड झालं काय? आखो से तू ये क्या कर दिया. अन हे नाही गाणं येत अनुताई मला. आजी खूप का बरं बोर केलं? कोण आलंय बाई हे? भारत, भारत कोणचं भारत आहे? किशन भारत, किशन भारत दादा, जय भीम, जय शिवराय, कडक क्रांतिकारी, जय भीम, जय संविधान. अं, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कुठून आहात किशन भारत दादा? का बोर झालं? सगळ्यांना बोर नाही होत, तुम्हालाच का झालं बोर हो? अं, किशन दादा, भारत दादा, किशन भारत, किशन भारत छान नाव आहे. जेवण झालं का? तर लाईव्हला लाईक करा. नवीन आहात ना तुम्ही, सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओवर कमेंट करा. तुमचं जर चॅनल असेल ना तर मी रिटर्न करेन सकाळी. किशन भारत दादा. रेखा को कब देखा? रेखा को कब देखा? रेखा ओ रेखा जब से तूने देखा है ना, हे गाणं आहे ना अजिंक्य दादा, काढा गाणं. मेला मेला दिलों का आता है, आके कई बार बार चला जाता है, आके कई बार चला जाता है, है ना? अं, सर्वाला जय महाराष्ट्र. हा स- सलमान दादा, तुम्हाला पण जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय संविधान, जय शिवराय. अं, मी गाडी चालवत आहे. बरं, आराम आरामात चालवा सलमान दादा गाडी, सांभाळून. समोर बघा, समोर बघा स- सलमान दादा, मग मला कमेंट करा थांबून गाडी, नाही तर घरी गेल्यावर कमेंट करा. आमिर खान, आमिर खान, हा अजिंक्य दादा. अ, बचपन में देखा. हाँ, क्या बचपन में देखा क्या? रेखा को देखा अनुताई ने. कौन सी गाड़ी सलमान, कौन सी गाड़ी? हीरो होंडा होगी और कौन सी होगी? हाँ, हीरो होंडा होगी, है ना सलमान दादा? हाथ गाड़ी, अरे बाप रे, हाथ गाड़ी. <laughs> अजिंक्य दादा, क्या देखा? रेखा को देखा बचपन में, रेखा को, हाँ, रेखा को देखा. अनुताई, रेखा को देखा. जोहरा जोहरा, हाँ, जोहरा जबी, ओ मेरा ज ओ मेरी जोहरा जबी, तुझे मालूम नहीं, तू अभी तक हसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान, मेरी जान. जर आज के दादा, इसके आगे दास्तां मुझसे सुना, इसके आगे की दास्तां मुझसे सुन सुन के. काय गाणं आहे पुढं? वा वा वा. नमस्कार नमस्कार आशुतोष पाटील दादा, जय भीम, जय शिवराय, कडक क्रांतिकारी, जय भीम, जय संविधान. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. आशुतोष पाटील दादा, कसे आहात? जेवण झालं का तुमचं? काय म्हणता आशुतोष दादा, बोला. दर्पण दर्पण को देखा तूने जब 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 दे- किया सि- सिंगार, एक अ, बदनसीब हूं मैंने नहीं देखा मुझे. हा, ते गाणं आहे ना, ते मला येईना आता आज. ओ गप्प बसा, स्कूलचे दिवस नका आठवू दे. <laughs> काय अजिंक्य दादा तुम्ही पण, हा का आठवत नाही? हा कोणते स्कूलचे दिवस आठवले तुम्हाला सांगा? स्कूलमध्ये काय हेच करीत होतात काय तुम्ही? शाळा शिकत नव्हते काय? हा स्कूलचे दिवस आठवायला तुम्हाला. चला बरं या सर्वजण. आशुतोष दादा, अनुताई कमेंट करा. कुठे गेले अनुताई? या बरं सर्वजण लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आशुतोष दादा लाईव्हला लाईक. अनुताई कुठे गेली? अनुताई कमेंट कर, लाईक कर, आपलं कमेंट कर. आहे का? जाताना बाय बोलून जा बर का अनुताई. पाचवी पास, पाचवी पास हो का? अरे वा छान, व्हेरी गुड. मी सातवी आहे अजिंक्य दादा. चला बरं सीसी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. कसं वाटलं माझं गुलाबाचं फुल तुम्हाला सांगा. हे कोण आहे? बबल्या, बबल्या बाय, बबल्या बाय welcome. Bablya भाय, बबल्या भाय welcome. जय भीम, जय शिवराय, कडक क्रांतिकारी, जय भीम, जय संविधान. Welcome, स्वागत आहे बबल्या भाई. जय महाराष्ट्र. बबल्या भाई लाईव्ह को लाईक करा. बबल्या भाई कुठून आहात तुम्ही? बबल्या भाई रोज आशुतोष दादा बोला, नमस्कार बोल. कुठे? लाईव्ह लाईक करा आशुतोष दादा. बबल्या भाई लाईव्ह लाईक करा. नवीन आज जॉईन करा चॅनल माझं. गेले सगळे. हो ना गेले. बाय पण बोलत नाहीत. अनुताई बाय तरी बोलून जा ना.